कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते आक्रमक. कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक. ठाण्यातील आनंद आश्रम येथे अनेक शिवसैनिक एकत्र येत कुणाल कामरा विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. ठाण्यातील टेंभी नाका येथे कुणाल कामराचा प्रतिकात्मक पुतळा यावेळी शिवसैनिकांनी दहन केला आहे. काल रात्री देखील शिवसैनिकांनी कुणाल कामराचे पोस्टर जाळत निषेध व्यक्त करत वागळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
सगळ्यात पहिली गोष्ट, दिशा सालियन प्रकरणाला
करून
भांडूपचा तो संजय राऊत
सुपारीबाज काना कुणाल कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष दिशा सालियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्रातून दुसरीकडे वळलं जावं ह्या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार.
शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम, गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेब हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि अडीच वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एक
थांबणार नाही.
आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सालियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष ह्या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं ह्या एकमेव कारणासाठी ह्या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडू गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आणि गनिमी कावा कसा खेळायचा ते आम्हाला शिवसैनिकाला कोणी शिकवायची गरज नाही. आणि संजय राऊत साहेब, हे तुमची थेरं आता बंद करा, समजलं की नाही? आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये, तुम्ही शिवसेना संपवली, सगळं संपवलं, आता तुम्हाला अजून काय करायचंय? तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये टाकायचंय काय? काय कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं? बंद करा. आणि या अशा सुपारीबाज कुणाल कामरापासून आम्ही घाबरणार, आमचं लक्ष विचलित होणार नाही. आम्ही जेव्हा समाधानी हो तेव्हा आम्ही त्याला फटफटत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखवून खेचून मारू आम्ही त्याला.
कुणाल कामराचा स्टुडिओ देखील तोडण्यात आलेला आहे, त्या शिवसैनिकांवर गुन्हे देखील दाखल.
नादाला लागू नका, शिवसेनेच्या नादाला कोणी लागायचं नाही. एकनाथ शिंदे अंगार आहे, बाकी कोणी त्यांच्यावर त्यांच्या खांद्याला खांद्या लावून अख्ख्या महाराष्ट्रातील देशातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे तमाम लाडक्या बहिणीसाठी केलेलं कार्य, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी केलेलं काम कोणीही विसरू शकत नाही. म्हणून तुम्ही अशी थेर करणं बंद करा.
तर कारवाई झाली नाही तर पुढचं पाऊल कसं असणार आहे? अधिवेशन सुरू आहे, जर तो सापडला नाही तर
सगळ्या
कुणाल कुणाल कामरावरती शिक्षा होणारच, पण ह्याच्या पुढे आत्ता सांगून ठेवतो तुमच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या विरुद्ध कोणी वागलं नाही बघा तर आम्ही त्यांचे डोळे काढल्याशिवाय राहणार नाही.
कीव येते या लोकांची, काय राहिलं नाही शिल्लक. मध्यंतरी बाळासाहेबांची फेक ऑडिओ क्लिप देऊन सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते पक्षातून जाण्यासाठी, परंतु कोणी थांबायला तयार नाही. यांची थेरं सगळी बाहेर आलेली आहेत. आता दिशा सालियन प्रकरण इतकं मोठ्या प्रमाणावर गाजतंय, हे कुठे ना कुठेतरी आदुबाळाला सांभाळण्यासाठी केलेली ही नवीन मला असं वाटतं एक टेक्निक आहे, दिशाभूल आहे. पण महाराष्ट्राची जनतेने ऑलरेडी त्यांना या नोव्हेंबरच्या विधानसभा इलेक्शनला जी काही झालेली आहे आणि शिंदे साहेबांना बहुमतांनी सर्व लाडक्या बहिणींनी मिळून निवडून, त्यामुळे तुम्ही एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला गोर आहे, जनसामान्यांचा कार्यकर्ता हे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याबद्दल कोणी अपशब्द वापरलेला या कोणीही लाडक्या बहिणी सहन करणार नाहीत. आम्ही तुम्हाला डायरेक्ट चॅलेंज देतो, जर का त्याला चोवीस तासाच्या आत खरकटत नाही आणलं तुम्ही तर आम्ही त्या खारमध्ये त्याच्या घराखाली करोडोंच्या संख्येने महिला तिकडे जाणार. दोन करोड महिला आज लाभार्थी आहेत या लाडक्या बहिणींच्या, या दोनच्या दोन करोड महिला त्या कुणाल कामराला घरातून घुसून आणणार आणि त्याचं काय होईल ते तुम्ही आता चित्र बघितलेलं आहे. ही डायरेक्ट चेतावणी देतो आम्ही. आणि त्याच्या पाठी जे कोणी सूत्रधार आहेत त्यांची पण लायकी कळलेली आहे जनतेला की आता काही शिल्लक राहिलेलं नाहीये त्यांचं आणि सगळं काही लुटून गेलेलं आहे, एवढंच बोलू शकते मी.
चेहरा आहे प्रत्यक्षात या घटनेमागे वानरांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत जी कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या खरंच अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संमती दिला आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यांना तुमची त्यांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज गोळी मार.
राऊतांनी देखील पाठिंबा दिल्यासारखं त्यांना ट्विट केलेलं आहे.
नाही, राऊतांकडे पहिले आलं कसं काय? राव माझं तर स्पष्ट मत आहे की हे राऊतांनीच केलेलं आहे.
भाई
हा फक्त त्याचा मोहरा आहे, कुणाल कामरान हा मोहरा आहे.
काय कारवाई करावी, काय मागणी केलेली आहे पोलिसांकडे?
नाही, कुणाल कामरांना जर अटक केली नाही तर त्याला आम्ही महाराष्ट्रावर फिरून देणार नाही. कुठच्याही कायदा सुव्यवस्थेची झाला तर त्याची त्याचा शिवसैनिकांवरती खापर फोडू नये, कारण शिंदे साहेब अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. ठाण्याचे नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. त्यांनी जी बहीण योजना आणली किंवा इतर लोकांना त्यांनी जी मदत केली त्यांचा जो चढता आलेख पाहता सगळ्यांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे. बऱ्याच लोकांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे की यांना कुठेतरी डॉमिनेट करा म्हणून हे सगळे थेरं चाललेली आहेत.
अ, भाऊ, एकंदरीत.